सेलू तालुक्यातील पुनर्वसित गाव असलेल्या करजखेडा येथील ग्रामस्थांनी माजी सरपंच भाऊसाहेब झोल, राजू हातागळे, राजेश झोल यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांनी गावाच्या विविध प्रलंबित पडलेल्या मागण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी लोअर दुधना धरण परिसरात जलसमाधी आंदोलन घेण्याचा निर्णय प्रशासनात दिला होता. यावेळी प्रशासनाच्या वतीने भूमी अभिलेखचे उपाधीक्षक परदेशी यांनी वेळीच लेखी पत्र दिल्यामुळे तूर्त हे आंदोलन तीस सप्टेंबरपर्यंत लांबविण्यात आले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील पुनर्वसित करजखेडा गाव येथील ग्रामस्थांना मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देणे, संपूर्ण गावाच्या जागेची मोजणी करून खुणा निश्चित करून जागेचा ताबा देणे, मारुती मंदिराचा शिल्लक निधी बारा टक्के व्याजदराने गावाच्या ट्रस्टच्या बँक खात्यात जमा करणे यासह इतर मागण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामस्थांनी लोहरदुधना प्रकल्पाच्या परिसरात जलसमाधी आंदोलन घेण्याचा निर्णय घेतला होता. प्रशासनाने वेळीच दखल घेऊन आंदोलन करणाऱ्या पुरुष व महिला यांना तसेच गावकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आपल्या मागण्याच्या संदर्भात गांभीर्याने विचार करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्यामुळे हे आंदोलन तीस सप्टेंबरपर्यंत लांबविण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार इनामदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे सह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. जलसमाधी आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जमाव आपल्या प्रलंबित मागण्यासाठी जमला होता. या सर्व घटनेची माहिती उपस्थित अधिकाऱ्यांनी संबंधितांना दिली. तसेच गावचे सरपंच भाऊसाहेब झोल यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधण्यात आला तेव्हा लेखी पत्र देण्यात आले. या लेखी पत्रामुळे जलसमाधी आंदोलन तीस सप्टेंबरपर्यंत पुढे लांबविण्यात आले आहे. तीस सप्टेंबरपर्यंत प्रशासनाच्या वतीने मागण्याची दखल घेण्यात आली नाही तर आंदोलकांनीच्या वतीने आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.